जय हिंद मित्रांनो, आपलं Run With Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Final Preparation, आता आपल्याला पोलीस भरती आलेली आहे आणि पोलीस भरतीच्या शेवटच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कारण की शेवटचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. कारण की मी माझ्या जर्नीमध्ये 13-14 वर्षाच्या स्पोर्ट्सच्या जर्नीमध्ये मी हे पाहिलं आहे की शेवटच्या दिवसामुळं खूप इम्पॅक्ट पडतो. कारण की मी स्वतः कित्येक रेस हरलेलो आहे, कारण की शेवटच्या दिवसाचं मला व्यवस्थित मॅनेजमेंट जमलं नव्हतं. त्यामुळं तर मी जे फिजिकल च्या आधी किंवा माझ्या रेसेसच्या आधी जी प्रिपरेशन मी करत होतो तीच प्रिपरेशन, सेम प्रिपरेशन मी आपणासाठी सांगत आहे. तर हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या मित्राला शेअर करा, कारण की खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे मित्रांनो. हे जर तुम्ही नक्की फॉलो केला तर फायनल डेला तुम्ही तुमचा पीक परफॉर्मन्स 100% द्याल आणि 100% तुमची बॉडी चांगली साथ देईल आणि तुम्ही या भरतीत चांगला परफॉर्मन्स देऊ शकाल. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला भरतीच्या ठिकाणी एक दिवस आधी पोचायचं आहे. एक दिवस आधी म्हणजे 24 तास आधी. समजा तुमचं मी एक डेट घेतो की समजा 24 तारखेला फिजिकल आहे, तर मित्रांनो 24 तारखेला सकाळी 8 वाजता जर तुमचं फिजिकल असेल तर तुम्ही 23 तारखेला सकाळी 8च्या आधी तुमच्या भरतीच्या ठिकाणी पोहोचला पाहिजेत. तर मित्रांनो, एक 24 तास आधी तुमच्या भरतीच्या ठिकाणी पोहोचणं हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. आणि 23 तारखेच्या सकाळपासूनचं पूर्ण नियोजन काय असेल ते मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 23 तारखेच्या सकाळी सगळ्यात पहिला अनुशीपोटी तुम्हाला एक नारळ पाणी प्यायचं आहे. नारळ पाणी पिऊन झाल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये इडली, 4 अंडी आणि एक डेअरी मिल्कची कॅडबरी अशा प्रकारचा तुम्ही नाश्ता करू शकताय. नाश्त्यानंतर आपल्याला निरोबियन, 2 निरोबियनच्या टॅबलेट आणि एक लिमसीची टॅबलेट घ्यायची आहे. टॅबलेट्स खाल्ल्यानंतर एक थोड्या वेळात जो तुम्हाला अवेलेबल होईल, खास करून मोसंबी किंवा बीट ज्यूस तुम्ही घ्यायचा आहे. आणि त्यानंतर थोड्या वेळाने एक 750 ml पाण्यामध्ये एक इलेक्ट्रॉल घेऊन ते पाणी, इलेक्ट्रॉलचं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं नॉर्मल पाणी घ्या किंवा थोडी विश्रांती करा. आणि दुपारचं जेवण मित्रांनो, दुपारचं जेवण एक 2 चपाती आणि डाळ भात. तुम्ही लाईट जेवण घ्या, म्हणजे जास्त पचायला जड जाईल असं जेवण काही घेऊ नका, लाईट खावा. जसं की साधी भाजी वगैरे घ्या, चिकन वगैरे असं जे पचनाला अवघड आहेत किंवा पचायला जड जातील असे काही पदार्थ तुम्ही दुपारच्या जेवणात घेऊ नका. जेवणानंतर 1 तास झोप घ्या आणि झोप झाल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिला एक 250 mlमध्ये न्यूरोकॉइन गोल्ड, जी स्क्रीनवर आपण पावडर दाखवलेली आहे न्यूरोकॉइन गोल्ड, ही पावडर 250 ml पाण्यातून तुम्ही घ्या. 40वाली डेअरी मिल्क कॅडबरी किंवा आपल्याला थोडं ड्रायफ्रूट्स खाऊन घ्या. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला इव्हनिंगला थोडं वॉर्मअपला जायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी रोड किंवा थोडं ग्राउंड भेटलं तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक 15 मिनटं जॉगिंग किंवा 60-70 मीटरच्या स्ट्राईड्स करायच्या आहेत. आणि हे पण तुमच्या बॉडीच्या ह्याच्यावर आहे की बॉडीमध्ये प्रवास वगैरे जास्त झाला असेल तर तुम्ही हा वॉर्मअप नाही केला तरी चालेल, पण केलेला चांगला राहील. तुम्ही आदल्या दिवशी जर पोचला असाल सकाळी तर तुम्ही हा वॉर्मअप नक्की करा, म्हणजे दुसऱ्या दिवशी बॉडी चांगली ओपन होईल. वॉर्मअपनंतर 750 ml पाण्यातून आपल्याला पुन्हा एक इनर्जल घ्यायचं आहे. इनर्जल इलेक्ट्रॉल, आपण इनर्जल बेस्ट राहतं, तर तुम्ही जे आपण स्क्रीनवर दाखवलेलं आहे ते इनर्जल घेऊ शकताय. 50-55 रुपयाला भेटतं. 750 mlमध्ये एक पॅकेट तुम्ही बनवून ते घ्यायचं आहे. वॉर्मअपनंतर इलेक्ट्रॉल पाणी पिल्यानंतर थोडंसं आपल्याला एक फ्रूट्स जसं की ॲपल किंवा केळ खाऊन घ्या. आणि त्यानंतर मित्रांनो, जे आपलं रात्रीचं जेवण आहे ते आपलं बरोबर 7:30च्या आतच जेवण झालं पाहिजे, तरच तुम्ही म्हणजे बॉडी वगैरे दुसऱ्या दिवशी चांगली फ्रेश वगैरे राहते. तर प्रयत्न करा की 7:30च्या आतच आपलं जेवण झालं पाहिजे. जेवण हलकं घ्या, जसं की एक चपाती, डाळ भात, असं इझी हलकं जेवण जेवा. रात्री कुठलंही इलेक्ट्रॉल्स वगैरे घेऊ नका. रात्री झोपताना नॉर्मल आपलं पाणी किंवा हळद टाकून जर गरम दूध भेटलं तुम्हाला, एक ग्लास हळद टाकून गरम दूध घ्या. आणि सर्वात शेवटी झोपताना पायाला हलकं हलकं तेल लावून झोपा आणि त्यावेळेस एक ओव्हेरन SR 100 ही पेन किलर खावा. जर मित्रांनो तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर पेन किलर टॅबलेट खाऊ नका. ही पेन किलर कशासाठी, तर आपल्याला काय होतं, मायनर मायनर पेन होतात किंवा भरून येतं, तर हे आपल्याला दुसऱ्या दिवशी मायनर पेन वगैरे जाणवून येत नाहीत. त्यासाठी ओव्हेरन SR 100ची एक किंवा दोन टॅबलेट तुम्ही घेऊ शकताय. ज्यांना पित्ताचा त्रास नाही त्यांनी घेऊ शकताय, सगळ्यांसाठी कंपल्सरी नाही. तर हे झालं मित्रांनो आदल्या दिवशीचं प्रिपरेशन. तर दुसऱ्या दिवशी भरतीला जाताना आपल्याला काय करायचं आहे, तर सांगितल्याप्रमाणे जर तुमचा 8 वाजता रिपोर्टिंग टायमिंग असेल तर तुम्ही 5:30-6 वाजता उठा. त्यानंतर अनुशीपोटी पुन्हा ह्या दिवशी पण नारळ पाणी घ्या. अनुशीपोटी नारळ पाणी घेतल्याने बॉडी चांगली हायड्रेट राहते आणि हायड्रेट बॉडी तुम्हाला चांगला परफॉर्मन्स देते. त्यानंतर फ्रेश होऊन एक दोन केळ आणि एक 40वाली डेअरी मिल्कची कॅडबरी खावा. मित्रांनो, अनुशीपोटी भरतीला सामोरं जाऊ नका. जरी तुमचं ग्राउंड 8ला असेल तरी तुम्ही 2 केळ आणि एक कॅडबरी खाल्ल्यावर काहीच फरक पडत नाही, उलट तुम्हाला धावताना एनर्जी भेटेल. आपल्याला इव्हेंट करायचे आहेत तर त्या पद्धतीनं एनर्जी बॉडीमध्ये पाहिजेत आपल्याला. राहिली गोष्ट इव्हेंटला जाताना आपल्याला काय काय सोबत घ्यायचं आहे, तर मित्रांनो आपल्याला सोबत एक रेडबुल घ्या किंवा तुम्ही हेल्थ ओकेचं सॅशेट भेटतं, जे आपण हेल्थ ओकेचं इथं स्क्रीनवर दाखवतो आपण, ते हेल्थ ओके मेडिकलमधून एक दोन सॅशेट एक 500 ml अर्धा लिटर पाण्यामध्ये बनवून ते घ्या किंवा एक रेडबुलचं कॅन घ्या आणि ते शेकरमध्ये काढून घ्या आणि थोडं थोडं तुम्ही घेऊ शकताय. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्हाला 8चं जर टायमिंग दिलं आहे, असं नाही की तुमचं मग ते फिजिकल 8लाच होणार आहे, त्याला लेट होईल, त्याला थोडं ते 12 वाजता सुद्धा होऊ शकतं. तर त्यासाठी तुम्हाला प्रिपेअर होऊन जायचं आहे की 8ला आहे म्हणजे 8लाच होणार नाही, त्याला थोडं टाईम लागणार आहे. सोबत एक्स्ट्रा 2-3 पाणी बॉटल ठेवा. एका बॉटलमध्ये हेल्थ ओके राहील, एकामध्ये इलेक्ट्रॉल राहील आणि एक फ्लॅट पाण्याची बॉटल राहील. आणि सोबत आपल्या केळी, सफरचंद, खजूर असं काहीतरी खायला ठेवा, कारण की रिकामी पोटी तुम्ही तुमचा चांगला परफॉर्मन्स देऊ शकत नाही. एनर्जीसाठी सगळ्यात आणि एक बेस्ट म्हणजे कॅडबरी. कॅडबरीनं तुम्हाला चांगली एनर्जी राहते, तर एक्स्ट्रा कॅडबरी तुमच्यासोबत ठेवा. आणि अशा पद्धतीनं काळजी घेऊन आणि एक चांगला माइंडसेट ठेवून तुम्हाला भरतीला सामोरं जायचं आहे. आणि काही तुमच्या शंका असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्याची उत्तरं देऊ किंवा त्यावर व्हिडिओ बनवू. आणि अशाच पोलीस भरतीच्या माहितीसाठी आम्हाला फॉलो करा आणि आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.